हे गाड्या गेल्याशिवाय गेलं ना मेला तर जाणार नाही. हे आधी गाड्या लावा तुम्ही.
शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मंगळवारी म्हणजे 24 जून रोजी मान्यता देण्यात आली. महामार्गाच्या भूसंपादन आणि प्रकल्पाच्या आखणीसाठी 20,000 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात महायुतीला फटका बसल्यानंतर हा महामार्ग रद्द करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आलेली होती विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. परंतु विधानसभा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर पुन्हा एकदा राज्य सरकारनं शक्तिपीठ महामार्गासाठी जय्यत तयारी सुरू केलेली आहे. या महामार्गामधून धार्मिक स्थळं आणि जनतेचा विकास घडवून आणला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis देत आहेत. परंतु राज्यातील शेतकऱ्यांची सुपीक जमीन गिळंकृत करणाऱ्या या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध दिसून येतोय. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भूसंपादन आणि मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना टोकाचा विरोध दाखवला. त्यावेळी पोलिसी बळाचा वापर करून या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळं शक्तिपीठ महामार्गावरून राज्यभरात पुन्हा एकदा राजकारण तापण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मोजणी करायला आलेल्या अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांनी काय भूमिका मांडली, शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नेमका काय आहे, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून.
आम्ही पडू पाया साहेब लोटून घेता. पडा पाया.
महामार्ग रद्द झालाच पाहिजे. Shaktipeeth mahamarg रद्द झालाच पाहिजे. बंद करा, बंद करा,
बंद करा.
तुम्ही मारू नका लोकांना, तुम्ही लोकांना मारू नका.
तुम्ही आमच्या अन्याय करता.
दादागिरी करताय तुम्ही शेतकऱ्यावर. आमच्या जमिनी चालल्या त्या, आमची भाकरी हिसकावून घेतला तुम्ही पोलीस प्रशासन.
आणि आमचा माणूस औषध केल्यानंतर सुद्धा तुम्ही आम्हाला आतमध्ये टाकता. अन्याय आहे शेतकऱ्यावर, अन्याय आहे शेतकऱ्यावर, अन्याय आहे. आम्हाला धक्काबुक्की करू नका, आम्हाला धक्काबुक्की करू नका.
दादागिरी करू नका. येऊ दे ना कलेक्टरला इथं, त्याला रस्ता करायचा येऊ दे ना त्याला इथं, येऊ दे ना कलेक्टरला इथं. काय दादागिरी करताय?
आमची एकली माणसं आमच्या बाहेर काढा.
खाली घ्या, खाली घ्या.
हे गाड्या गेल्याशिवाय गेलं ना मेला तर जाणार नाही. हे आधी गाड्या लावा तुम्ही.
पाजू नका, तोंडात नका, तोंडात नका, थोडं थोडं
हो. कुठं नाही गाडी गेल्याशिवाय.
गाडी गेल्याची कुठं नाही ना आमचा माणूस. तुम्ही आमच्या माणसाला मारा का?
एकाला सुद्धा आतमध्ये जायचं नाही.
एवढे सगळ्या व्हिडिओ शूटिंग काढा. आम्ही आम्हाला रस्ता नको आहे म्हणून आता जातो. चला तुम्ही, चला तुम्ही पुढे.
नाही जाऊ द्या, बंद करा. जाता.
चला.
कलेक्टर साहेबाकडे जाता. आम्हालाच गरज आहे, आम्हाला काय रस्त्याची गरज आहे का?
हो देशमुख साहेब, पुढे या तुम्ही.
त्यांना गरज आहे रस्ता करायची.
या पुढे या तुम्ही.
आम्ही त्यांच्याकडे कशासाठी जायचं?
आपण यांना रस्ता मागितलाय का?
नाही की.
मग यांचं काय अन्याय करायची गरज आहे आपल्या शेतावर, मला सांग.
त्यांच्याकडे जायचं.
तुम्ही करू नका हो, कुणीच मागितलेलं नाही.
मग असं करलं हो.
अहो, फाशी लागलास तर बारा वडा लागली तरी धारा लावून टाका लागली ती.
काय उपयोग आहे त्याला?
ह्यांना बोलण्याचा अर्थ नाही, मेन साहेब तिकडे आहे. ही काय?
कोण बोलत नाही.